रस्त्यावर होणाऱ्या ट्रॅफिकमुळे नागरिकांसह वाहन चालक हैराण होतात. मात्र आता नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होत असलेली उडणारी बाईक अखेर समोर आली आहे. जपानी स्टार्टअप कंपनी टेक्नॉलॉजीजनं पहिली उडणारी ही हावो बाईक अमेरिकेमध्ये सुरू असलेल्या ऑटो शो मध्ये सादर केली आणि ही उडणारी बाईक पुढच्या वर्षी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये लॉन्च होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही बाईक पूर्णपणे बॅटरीवर चालणारी आहे. यावर फक्त एकच व्यक्ती प्रवास किंवा उड्डाण करू शकते आणि या उडणाऱ्या बाईकची किंमत भारतामध्ये अंदाजे 6 कोटी रुपये असण्याची शक्यता आहे. तर एकदा आपण पाहूया कशी आहे ही उडणारी बाईक आणि पाहूया त्याचे ग्राफिक्सद्वारे डिटेल्स कशी आहे ही उडणारी बाईक. एकदा आपण पाहूया. वर आपण दृश्य पहा, ही उडणारी बाईक कशी. ही बाईक 40 मिनिटं वेगानं असेल, सुमारे 100 किलोमीटर ताशी वेगानं ती उड्डाण करू शकते. वजन हलकं ठेवण्यासाठी ही बाईक पूर्णपणे कार्बन फायबर पासून बनवली आहे, त्याचं मटेरियल हे. तर बाईक उडवण्यासाठी 4 छोटे आणि 2 मोठे रोटर वापरण्यात आलेले आहेत. ही बाईक ड्रोन तंत्रज्ञानावर काम करते. ड्रोन जसा उडतो तशी ही बाईक उडणार आहे. टेक ऑफ आणि लँडिंग अगदी सहज करू शकणार आहे. तर या उडणाऱ्या बाईकची अमेरिकेमध्ये किंमत आहे $777,000 आणि भारतात या उडणाऱ्या बाईकची अंदाजे किंमत आहे 6 कोटी रुपये.